बैलगाडी गट क्रमांक 2, बैलगाडी गट क्रमांक 2 मैदानात दाखल होतो आपण पाहतोय. जोरदार वेगवान गट आहे मित्रांनो. अगदी पहिला झटका अतिशय वेगाने आपल्याला पाहायला मिळतोय. सुंदर अप्रतिम शर्यत या ठिकाणी आपण पाहतोय. पाहूया बैलगाडी गट क्रमांक 2 अतिशय वेगाने सुटलाय. तत्पूर्वी एक गाडी मात्र पहिल्या गटातली राहिलेली आहे, परंतु त्यांना सुद्धा धन्यवाद देतोय. अगदी वरच्या अंगावरून त्यांनी गाडी आणलेली आहे. खूप खूप धन्यवाद. फक्त प्रेक्षकांना विनंती करतोय, मागून एक गाडी येते, थोडंसं लक्ष ठेवा, जेणेकरून कोणत्याही प्रकारचं दुखापत होऊ नये याच्यासाठी वारंवार तुम्हाला सूचना केली जाते.
निकाल येईल ना आता आपल्याकडे. परत एक 10-12 बाटल्या करू अनाउन्समेंट.
हॅलो, बैलगाडी गट क्रमांक 3 तयार राहायचा आहे. बैलगाडी गट क्रमांक 3 मध्ये श्री संतोष भास्कर पाटील भाईमाला, साईश निलेश पाटील सासवणे, कैलासवासी श्रीरंग लिडकर किहीम, श्री मुन्ना गावंड झिराड, श्री ऋषिकांत सखाराम लाखन वाडगाव, श्री गणेश अनंत भगत आवाज, कैलासवासी शालिनी शंकर ठोंबरे मिलकतकार, श्री अशोक पांडुरंग राणे आवाज, कुमार प्रणय प्रदीप पाटील आवाज, रिद्धी विश्वजीत घरत परहूरपाडा, कैलासवासी दिलीप नारायण पेडवी मात्रोली, श्री पाटील बंधू सारळ आणि संदीप शंकर म्हात्रे रहाटले. तयार राहायचं आहे, सज्ज राहायचं आहे. बैलगाडी गट क्रमांक 3, बैलगाडी गट क्रमांक 2 चा निकाल माझ्याकडे येतोय, पाहूया. फार सुंदर गोड आयोजन आणि नियोजन इथे आपल्याला पाहायला मिळते. मान्य श्री अमित दादा नाईक, अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष यांना खूप खूप धन्यवाद देतोय. हॅलो, बैलगाडी गट क्रमांक 2 चा निकाल माझ्याकडे येतोय, पाहूया. बैलगाडी गट क्रमांक 2 मध्ये बैलगाडी गट क्रमांक 1 चा निकाल आलेला आहे. सर्वप्रथम आपण पाहतो बैलगाडी गट क्रमांक 1 मध्ये कोण मानकरी ठरले आपण पाहूया. झालखंड गावची गाडी आपण या ठिकाणी पाहतो, विराज विजय शिंदे झालखंड यांची गाडी प्रथम क्रमांकाची गुलाल भंडाऱ्याची मानकरी ठरली. विजयी स्पर्धकांचं मनपूर्वक अभिनंदन. तर द्वितीय क्रमांकाला मात्रोली गावची गाडी आपण पाहतो या ठिकाणी सीती संजय पाटील मात्रोली यांची गाडी द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरते, अभिनंदन. तर तिसऱ्या क्रमांकावर आपण पाहतोय मुशेद गावची गाडी जीजा अक्षय जाधव यांची गाडी तिसऱ्या क्रमांकाला मानकरी ठरली. विजयी स्पर्धकांचे अभिनंदन. बैलगाडीचं वैशिष्ट्य आपण या ठिकाणी पाहतोय. आद्य नाईक स्मृती प्रतिष्ठान आयोजित ही भव्यदिव्य अशी बैलगाडीची शर्यत या ठिकाणी आपण पाहतोय. त्याचबरोबर माजी आमदार स्वर्गीय माजी आमदार मधुशेठ ठाकूर अर्थात पप्पा यांच्या आठवणी सुद्धा या मैदानात आपल्याला पाहायला मिळतात. तर निश्चितच या बैलगाडी शर्यतीसाठी फायनल गट प्रथम क्रमांकासाठी जे पारितोषिक आहे ते रोख रक्कम आपण या ठिकाणी पाहतोय 50,000 आणि सुंदर अशी ढाल असणार आहे. द्वितीय क्रमांकाचं जे बक्षीस असणार आहे ते 35,000 आणि ढाल आपल्याला पाहायला मिळेल. तर तृतीय क्रमांकासाठी 25,000 आणि ढाल, सुंदर अशी भव्य दिव्य बक्षीस रोख रक्कम प्राइज दिली जाईल. कॅश प्राइज इथे आपल्याला पाहायला मिळतोय. तर सेमीफायनल मध्ये प्रथम क्रमांकाला रोख रक्कम 35,000 आणि ढाल देण्यात येईल. द्वितीय क्रमांकासाठी जे पारितोषिक आहे हे 25,000 आणि ढाल देण्यात येईल. तर तिसऱ्या क्रमांकासाठी तृतीय क्रमांक 15,000 आणि ढाल देण्यात येईल. आपण पाहूया क्वार्टर फायनल मध्ये प्रथम क्रमांकाचा जो मानकरी ठरेल त्याला रोख रक्कम 20,000 आणि ढाल, द्वितीय क्रमांकासाठी 15,000 आणि ढाल, तृतीय क्रमांकासाठी 10,000 आणि ढाल. तर आपण इथे पाहतोय प्री क्वार्टरसाठी सुद्धा भव्य दिव्य बक्षिसं दिली जातील. बैलगाडी गट क्रमांक प्री क्वार्टर फायनल अर्थात प्रथम क्रमांक 11,000, द्वितीय क्रमांक 9,000 आणि तृतीय क्रमांक 7,000 आणि प्रत्येकी ढाल देण्यात येईल. भव्य दिव्य अशी बक्षिसांची खैरात या स्पर्धेमध्ये आपल्याला पाहायला मिळते. खरं तर मी सुरुवातीपासूनच म्हणतोय, एक मानाची शर्यत, एक सन्मानाची शर्यत म्हणून या शर्यतीकडे आपण नेहमी पाहत असतो. अशी शर्यत या ठिकाणी घेतली गेलेली आहे. तर निश्चितच
उचला. हिरवं हिरवं.
निश्चितच भव्य दिव्य अशी शर्यत आपण या ठिकाणी पाहतोय आणि या शर्यतीला उदंड आयुष्य अर्थात लाभो असं मी म्हणेन, कारण प्रत्येक वेळेला पारंपरिक हा शब्द मी वापरला, कारण पारंपरिक या शब्दाचा अर्थच पूर्वजांनी चालू ठेवलेली ही शर्यत आहे आणि ती परंपरेनुसार आतापर्यंत चाललेली आहे. तर निश्चितच याच्या पुढे सुद्धा दादा ही अशीच चालली पाहिजे. तर निश्चित धन्यवाद देतोय.
आपले पत्रकार धनंजय कोटेकर, वादळवारा हे जे चॅनल आहे सध्या रायगडमध्ये त्याचे खूप फॉलोअर्स आहेत, ते इथे आलेले आहेत अमितदादांच्या आग्रहाखातर. तर मी त्यांचं स्वागत करतो आणि असंच आपलं काम करत जा अशा शुभेच्छा देतो.
ते माझे पर्सनली
धनंजय हा अमित नाईकांचा मित्र आहे, पर्सनली आहेत ते, त्यांना ते इथे आलेले आहेत, तर तुम्ही स्टेजवर यायचं आहे. माझे सुद्धा ते खूप वर्षापासूनचे मित्र आहेत, आम्ही जवळपास एकत्रच असतो अलिबागमध्ये.
चालू ठेवा, चालू ठेवा. माझं फक्त अमित नाईक मित्रमंडळ पण काम करतो.
हॅलो, तर खास करून मी धन्यवाद देतोय ज्यांच्या माध्यमातून भव्य दिव्य अशी ही शर्यत चालू आहे, अमित दादा नाईक यांना खूप धन्यवाद देतोय, कारण मला आता बरेचसे फोन सुद्धा यायला लागलेले आहेत, ज्याच्यामध्ये भोईर सर म्हणून आमचे मित्र आहेत, पनवेल येथे ते शिक्षक आहेत, कार्यरत आहेत आणि त्यांचा फोन आला की सुंदर असं आयोजन दिसते आणि निश्चितच खूप खूप धन्यवाद देतो भोईर सर तुम्हाला, कारण जे फॅन्स फॉलोअर्स असतात ते निश्चित आपल्याला फोन करून सांगत असतात की या शर्यतीविषयी. अर्थात अनेक वर्ष चालू असलेली शर्यत म्हणून ज्याला परंपरा म्हणतो आणि ती परंपरा टिकवण्याचं काम इथे अमित दादाच्या आणि त्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून इथे चालू आहे. धन्यवाद देतोय. पाहूया प्रेक्षकांमध्ये गाड्या येतात, अतिशय वेगाने चुरशीमध्ये गाड्या आल्यात. अगदी प्रत्येक गटामध्ये आपल्याला चुरस पाहायला मिळेल यात काही शंका नाही. इथे मात्र 1-2 मध्ये चुरस चाललेली आहे. सुंदर देखणी बैल आपण पाहतो 1 नंबरसाठी पळताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यांना टाकण्याचा प्रयत्न, गाडी जर निघाली तर अंतिम टप्प्यात काय घडणार, अंतिम टप्प्यात काहीतरी वेगळं घडलंय. बघा काय स्पर्धा असते, म्हणून याला नाद एकच बैलगाडा शर्यत. काय घडलंय, कोणाची दृष्ट लागली, तर मित्रांनो बघा काय शर्यत आहे, म्हणून म्हटलं जातं नाद एकच बैलगाडा शर्यत. अगदी अंतिम टप्प्यामध्ये पाटील साहेब काय घडलं, एक वेगळं चित्र पाहायला मिळालं. सहजरित्या प्रथम क्रमांकाला जी मानकरी 1 नंबरला ठरली असती ती गाडी कुठेतरी 4 नंबरवर जाऊन बसली. काय दृश्य हे पाहायला मिळालं आणि अंतिम.